मी झाले शुद्ध शाकाहारी खाते मिळाले मांसाहारी पंकजा मुंडे मी शुद्ध शाकाहारी झाले आणि खाते मिळाले मांसाहारी कुठेही गेले तरी लोक म्हणतात कोंबडे ट्राय करा मासे ट्राय करा माझी परेशानी होते शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर अशा प्रकारचे पदार्थ समोर आल्यानंतरही मी केवळ भाजी उचलते असे म्हणत राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली होणारी अडचण जाहीर भाषणात सांगितली बीडच्या परळीमध्ये पशुसंवर्धन विभागाच्या कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या असून त्याच्या उद्घाटन प्रसंगी पंकजा मुंडे बोलत होत्या तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर काही रुपया नाही काही चांगलं आहे लोक मध्ये पशुवैद्यकीय चांगलं खाते कोणी आंदोलनाला जात नाही ते कुठे काही मागत नाही मानधनात वाढ वगैरे का ही टेन्शन नाही आहे मला त्यामुळे त्यांचं मुकळ जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लागलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला पृथ्वीला काही शिल्लक राहणार नाही म्हणून बॅलेन्स आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालंय खातं आहे कुठेही गेलं की ताई हे कोंबड ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा नाही माझे ट्राय करा माझी परे, परेशान होते म्हणजे देव माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात आणि त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात मांसाहार करतायत दुधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे खात्याचं उद्देश आहे जग संसार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनने आपला देश व्हायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे त्याच्या